अभंगाचं तिसरं चरण.
कळावया वर्म कळावया वर्म
कळावया वर्म हातो पायाची धर्म. धर्म फार महत्वाचा शब्द आहे. वर्म वर्म या भक्तीचं वर्म हे तिघांकडेच आहे. देवाकडे आहे, संतांकडे आहे आणि गुरूंकडे, तिघांकडे. भगवत प्राप्ती कृपा तिघेही करू शकतात. तिघेही भगवंताचं दर्शन करून देऊ शकतात. क्षणामध्ये ते आपणासारखे करीत देव देव संत आणि गुरु गुरु तिघांकडे जाते. आणि विशेष बघा ना, प्रश्न पडतो कधी कधी एवढा श्रेष्ठ श्रेष्ठ संप्रदाय आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, ज्ञानाची परंपरा, गुरुची परंपरा असणारा हा एवढा श्रेष्ठ संप्रदाय. मी ते गुरु शब्द बाजूला होऊन जादूगर कुठून आला? विठ्ठल विठ्ठल. कला वया वर्म हातो पायाची धर्म धर्म धर्मा शब्द महत्वाचा आहे. वर्म वर्म गुरूंकडे, वर्म संतांकडे, वर्म देवाकडे. आपल्याला काय कळलं पाहिजे? फक्त याचा धर्म धर्म कळला पाहिजे. मग धर्म म्हणजेच काय? वागणं. वर्माने का देवाकडे वर्म? पांडव पांडव धर्म आहे, धर्म आहे. पण श्रीकृष्ण मात्र काय? वर्मच येतो. भीम बऱ्याच वेळा प्रयत्न करतो जरासंघाला मारण्याचा, धार मारतोय, दोन तुकडे करतोय, पण तो जरासंघ मरत नाही, कारण त्याला मारण्याचं वर्म जे आहे, ते वर्म कोणाकडे? कृष्णाकडे. हात हात डोकं तोडून कुंभकर्ण मरतो, हात आणि डोकं तोडून रावण नाही मरत. विठ्ठल विठ्ठल. रावणाला मारण्याचं वर्म वेगळं आहे. अहंकार कुठपर्यंत पोहोचलाय तो? अभिमान जो आहे तो केवळ ह्या डोक्यापर्यंत बुद्धीपर्यंत राहिलेला नाहीये, तो हृदयापर्यंत पोहोचलेला आहे. जेव्हा तो अंतःकरणामध्ये पोहोचतो त्या अहंकाराला मारणं अवघड आहे. त्यासाठी ह्या तिघांची भक्ती, गुरुची, संतांची आणि ह्या देवाची वर्म वर्म तेच जाणू शकतात. आपल्याला जर आपल्या उद्दिष्टापर्यंत सिद्धांतापर्यंत पोहोचायचंच आहे तर आपल्याला त्याचं वर्म कळलं पाहिजे. ज्याला गणित सोडवायचं आहे त्याला आधी सूत्र समजलं पाहिजे. गणिताचं सूत्र ज्याला समजतं तोच उत्तम पद्धतीने गणित सोडवू शकतो. नाहीतर किती जरी किती लांब लचक उत्तर लिहिलं तर त्या गणिताला मार्क्स मिळत नाही. यासाठी ते सूत्र आहे आणि हे ज्ञान आहे. ज्ञानाचं सूत्र कळावं अगोदर अगोदर. राम निघाला वनवासाला 14 वर्ष, पाटणासोबत धावत लक्ष्मण आला. राम म्हणतो तू कुठे चाललास? नंतर मी पण तुमच्या सोबत येणार. 14 वर्षाच्या वनवासाला. हो म्हणतो, 14 वर्षाच्या वनवासाला काय करणार तिथे? तुमची फक्त सेवा करणार. 14 वर्षाच्या वनवासामध्ये लक्ष्मणाच्या जाण्याचं काम काय बघा, फक्त श्रीरामाची 14 वर्ष सेवा सेवा एवढंच. मग राम म्हणतो ठीक आहे, चल माझ्यासोबत, फक्त काय कर, जा आणि जाताना फक्त आईला भेट आणि आईचा निरोप घे, तिची आज्ञा घे आईची. हो म्हणते जातो ना, आत्ता जातो ना, आईची आज्ञा घेऊन तो. लक्ष्मण आला कुठे? त्या सुमित्रेकडे आला. बघा कसं, सुमित्रेकडे आला. आणि सुमित्रेकडे आल्यानंतर आई सुमित्राच ना म्हणतो मला आज्ञा दे. म्हणतो कसली आज्ञा? तो म्हणतो रामासोबत जाण्याची. कोणीच पाठवलं तुला इथे? तो म्हणतो श्रीरामानेच पाठवलं, सांगितलं जा आणि आईची आज्ञा घे. तिने सांगितलं अरे लक्ष्मणा, 14 वर्षाच्या वनवासामध्ये तू रामाचीच नाही ते आत्मा रामाची तू सेवा करायला निघालास म्हटल्यानंतर तुला तत्वाचं ज्ञान हे झालं पाहिजे. असा निघून नकोस कुठे. कर्म करताना फार विचार करायला लागतो, कारण दोष हा कर्मामध्ये असतो, दोष ज्ञानात नसतो, दोष भक्तीत नसतो. दोष कधी कौशल्यामध्ये आला नाही की दोष कधी सुमित्रेमध्ये आला नाही. दोष आला तो फक्त त्या कैकईमध्ये आला. सुमित्रेत नाही आला की कौशल्यामध्ये नाही आला, फक्त कैकईमध्ये. कारण सुमित्रा ही पूर्ण भक्ती होती, भक्तीत कधी दोष येत नाही. कौशल्य हे पूर्ण ज्ञान आहे, त्या ज्ञानामध्ये पण कधी दोष येत नाही. पण कैकई ही कर्म करणारी होती आणि दोष हा कर्म प्रधानामध्येच येतो. त्याच्यामुळे कौशल्य ही पूर्णपणे पूजनीय होती, वंदनीय होती. सुमित्रा ही वंदनीय आहे, पण कैकईच मात्र काय ठरली, थोडीशी निंदनीय पण ठरले. रामाने पाठवले लक्ष्मणाला आणि लक्ष्मणाची आई सुमित्रा सांगते तत्वज्ञान, थोडं तत्वाचं ज्ञान जाणून घे, कारण तू रामासोबत चाललाय. तो म्हणतो मला पाठवलं, तूच माझी आई आहेस. नाही म्हणतो, मी तुझी आई नाही. का? तर तुझी खरी आई कोण आहे? सीताच आहे आणि राम तुझा पिता आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या अर्थ तू सीतेचा मुलगा आहेस तर मग सीता कोण आहे? विदेही आहे. सीतेचं नाव काय? वैदेही म्हणतात ना तिला, विदेही. मग जर तुझी आई सीता विदेही असेल तर तू देहाला आई म्हणूच नकोस. विठ्ठल विठ्ठल. अरे मी एक देह आहे सुमित्रा म्हणतोय, आणि तू मुलगा कोणाचा आहेस? वैदेहीचा मुलगा आहेस. मग वैदेहीच्या मुलाने, विदेहीच्या मुलाने देहाला आई म्हणणं योग्य नाही, हे आधीच समजून घे. आणि मग 14 वर्षे रामाच्या सोबत वनवासात जा. सांगायचा विषय आहे की हे वर्म आहे, भक्तीचं वर्म आहे, ज्ञानाचं वर्म आहे, सेवेचं एक वर्म आहे. ते वर्म कळालं ना की मग मात्र जीवन काय होतं? पूर्ण होतं. कारण निघालंय कोण आज परमार्थाला? निघालंय कोण? निघाला पाहिजे कोण खऱ्या अर्थाने? ही बुद्धी. पण परमार्थाला निघालेली बुद्धी पण काय पाहिजे? ते तशीच पाहिजे. बापू नेहमी सांगतात ना, बुद्धीचे वैभव अन्य नाही. किती विज्ञानाने प्रगती करू दे, किती प्रगती करू दे, चांगली आहे ती सुविधा आहे, ते आपण संसारासाठी पूर्वी पण तेच होतं आणि आज पण तेच राहणार आहे. भगवंत हाच राहणार आहे. कारण एक खरं आहे, बुद्धीने किती प्रगती केली आणि अपूर्णाचा सहवास केला तर ते अपूर्णच राहील. पण जो परमात्मा पूर्ण आहे त्या पूर्ण असणाऱ्या परमात्म्याचा जर संग केला, सहवास केला तर ती बुद्धी पण काय होऊ शकते, पूर्णत्वाला पोचू शकते. हेच तिची सिद्धी आहे. abhang आचं शेवटचं चरण.
तुका म्हणे
सिद्धी तुका म्हणे सिद्धी, तुका म्हणे सिद्धी, तुका म्हणे सिद्धी,
तुका म्हणे सिद्धी, तुका म्हणे सिद्धी, तुका म्हणे सिद्धी, तुका म्हणे सिद्धी,
तुका म्हणे सिद्धी, तुका म्हणे सिद्धी, तुका म्हणे सिद्धी,
तुका म्हणे सिद्धी, तुका म्हणे सिद्धी, तुका म्हणे सिद्धी, तुका म्हणे सिद्धी.
आहेची पावली बुद्धी, हेची पावली बुद्धी, करू
पावविली बुद्धी, हेची पावविली बुद्धी, करू आवडीने
तुमच्या सुखाचा संवाद.